अरे तुमच्या आईचा भोसडा, अरे व्हिडिओ बनवतोय राव. तुम्हाला माहिती आहे आमच्या नशिबात झाटोपट काय ना काय होत असतात. कांदा कापिंग पोरं.
मीठ घे रे बॉस. अबे खाएंगा नहीं तो आगेगा कैसे ये रे?
तर आज प्रचंड गर्दी आहे नाही का. खाटूश्यामचं हे मेन द्वार आहे, हे बघू शकता नाही का. मग आम्ही झेंडा वगैरे घेऊन निघलो, सगळे पोरं वगैरे सोबतच होते. तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता हा पंखा कुठं आहे. तो अख्ख्या भारतामध्ये एकच पंखा आहे. तुम्ही बघू शकता खाटूश्यामचं मेन मुख दर्शन केलं आम्ही. माझं नशीब किती छान आहे बघू शकता. तर public, welcome to my channel. माझ्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे.
मग लायसन कशाला काढलंय मग शेट उपटायला काय मायला.
Ujjan to Khatu Shyam vlog आहे, एकदम मज्जा भाई, एन्जॉय. मित्रांसोबत आले, 14 मित्रांना घेऊन मी चाललोय 4-5 जागा फिरायला. पूर्ण व्लॉग बघा, पार्ट पार्टनी सोडणार आहे मी. आता Ujjain to Khatu Shyam सोडणार आहे, त्यानंतर खाटूश्याम वरून जैसलमेर, मग जैसलमेर वरनं पुणे, अशा भरपूर जागेवरनं मी ब्लॉग सोडणार आहे.
ए चिकोऱ्या इकडे. अबे आला गाडी चालवतो ना येत की. ए तुझ्या आता इथं घाल, मी झोपणार आहे बाई. जेवण बिवण करून
बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा.
घे
अरे तुमच्या आईचा भोसडा, अरे व्हिडिओ बनवतोय राव.
अरे चुल मांडायचं बोलतो, प्लॅनिंग चालू आहे प्लॅनिंग.
तर पब्लिक, आता आम्ही आलोय एका म्हणजे हायवेला चूल बिल मांडणार आहे, मस्त एन्जॉय करणार आहे. तर पब्लिक, तुम्हाला माहिती आहे आमच्या नशिबात झाटोपट काय ना काय होत असतात. तर आता आम्ही उज्जैनवरनं खाटूश्यामला चाललो होतो, तर इथं पण ऍक्सिडेंट झालाय. पुण्यावरनं उज्जैनला येत होतो, तिकडे बी ऍक्सिडेंट, पूर्ण रोड जाम. 2 तास झाले बसलोय आम्ही इकडं नाही का. गाडी बघू शकता नाही का.
माल सांडा
तर आता आम्ही जेवण बनवणार आहे, हातानेच जेवण बनवणार आहे. गॅस बीस घेऊन आलोय मी.
मागितलं.
तर हे पण आहेत, बघू शकता नाही का. आता थांबलोय मी, थांबा गाडीच्या खाली उतरून दाखवतो तुम्हाला. सासू जमा करा सगळ्यांनी, हुकुम. तर यो हायवे रोड आहे मोठा, हे आपल्या दोन गाड्या आहे. मस्त आम्ही थांबलोय, मस्त जेवण बनवणार आहे आता, बघू शकता तुम्ही. टू खाटूश्याम व्लॉग आहे, एकदम मस्त मज्जा करणार आहे आम्ही. असंच एक सपोर्ट करा, जाऊस तक तुम्हाला भरपूर एंटरटेनमेंट करणार आहे मी. तर भाई,
परत एकदा
this is Maggi, this is कांदा कापिंग पोरं.
येतो, टच पण कर.
कॅमेरा पुसरे भाऊ,
पुसला पुसला. इथं एक जेवण चालू आहे, तिथं एक जेवण चालू आहे.
व्हिडिओ बनाने को व्हिडिओ.
हे बघा.
लागणार की भैया.
इकडे आमचा भाऊ मॅनेजर. मीठ घे रे बॉस. मीठ घे ना थोडं.
हा एक आलं झालं चांगलं. तर पब्लिक, आता मी बनवतो हे पोहे. तुम्ही बघू शकता आम्ही कुठं बनवतोय पोहे, माहिती नाही कुठं आहे. आम्ही आहे राजस्थानमध्ये, कुठं आहे माहिती नाही. आम्ही रस्त्यावर आहे, पण भूक लागली. पैसे बिसे लय पोहतेनी पैसे आहेत आमच्याकडे, पण एन्जॉय एन्जॉय. कसं कापतोय चाकून एन्जॉय. आता 10 कांदे कापलेत, 11वा कांदा.
काय अबे खाएंगा नहीं तो आगेगा कैसे? पार पूर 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 पार.
तर welcome to my channel public. आम्ही काल रात्री जेवण वगैरे बनवून खाल्लं. त्यानंतर आता आम्ही डायरेक्ट आलो खाटूश्यामला. खाटूश्यामच्या पार्किंगमध्ये आहेत गाड्या पार्किंग केल्या. इकडं सगळं महाग आहे. आंघोळीला इथं 200 आणि 150 रुपये सांगतात, 300 रुपये सांगतात गरम पाणी. तर भरपूर महाग आहे. तर आता आम्ही चाललोय आंघोळीला. आंघोळ वगैरे करून मग श्यामजी बाबांचं दर्शन घेणार आहे. तर आज प्रचंड गर्दी आहे नाही का. आमचे दोन पार्टनर बी घावले ते.
दिवस डे दुसरा.
तर डे सेकंड आम्ही पोहोचलो खाटू श्यामला. आपला भाऊ बघू शकता नाही का.
बनवायला लागले पोहे.
शेंगा तळायला लागले शेंगा.
जरा पसरा उसको पसरा.
फोडून टाकले पोहे सगळे.
पाणी. आईला उभा उभा घे, उभा माझा रिल्ला रिल्ला.
असं हात लावून यावं लागतं इकडं. यो पंखा. तर पब्लिक, हा पंखा कुठं लावलाय तर कमेंट मध्ये सांगा नक्की.
9 नंबर नीला कुमार को बढ़ाए।
तर पब्लिक, आत्ताच दर्शन करून आलो आम्ही खाटूश्याम बाबांचं. एकदम छान दर्शन झालंय, काही विषय नाही. आता आम्ही इथून चाललोय गाडीपाशी पार्किंगला, तर तिकडं जाऊन विचार करणार आहे की कुठं जायचं कुठं नाही. आता आम्ही निघलोय जैसलमेरला. भेटूया जैसलमेरच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग एंड करतोय, नेक्स्ट पार्टसाठी वाट बघा.